शर्मा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते या कोर्टाच्या नवीन पर्वामध्ये ज्याचं नाव आहे डोक्याला तापकी अदालत असं म्हटलं जातं की शहाण्या माणसाने कधीच कोर्टाची पायरी चढू नये आणि म्हणूनच म्हणूनच मी रोज कोर्टात लिफ्टने येते <laughs> सगळ्यात आधी या मंचावरती स्वागत करते हिंदी आणि मराठी चित्रपट सृष्टीतली सुपरस्टार व्यक्तिमत्व म्हणजेच नाना पाटेकर या सर प्लीज पण कोर्टाची कारवाई जर सुरू करायची असेल तर नियमाप्रमाणे आपल्याला जज साहेबांना इथे बोलवावं लागेल त्यामुळे आजच्या जज साहेबांना मी मंचावर येण्याची विनंती करते आजचे जज साहेब आहेत बॅरिस्टर काका बॅरिस्टर काकांसाठी एका जोरदार टाळ्या ये सिंदूर की डिबिया है जब भी मैं मजा घर बाहर जो वहां मेरी बायको माझी पत्नी हे माझी बायको मला देते आणि आणि म्हणते आज जर तुम्ही ही सिंदूरची डबी ये आणि टिकल्याचं पाकिट विकून नाही आला तर घरात यायचं <laughs> जर साहेबांना विनंती करते की त्यांनी बसून घ्यावं सर तुमच्यावर इथे खूप आरोप झालेले आहेत तर सर्वप्रथम मला तुम्हाला विचारायचं आहे की ही तुम्हाला सरकारी वकिलाची गरज आहे का नाही सर सरकारी वकिलावर वायफाय फ्री आहे सर मग येऊ द्या तुम्ही ऐसे का हालत झाकून का हालत सगड़ा राजकुमार से पहले उनके बूटे आते हैं जूते जूते जूते, जूते। राजकुमार ने कह दिया मतलब वो बूटे हो गए इसलिए पहले बूटे आए फिर हम आए नहीं है? माफ करना पुना केंद्र लग गया <laughs> इमली के बूटे बेरी के पेड़े पन्हे <laughs> आओ वेलकम नाना जी तो आपके खिदमत में कुछ पेश करना चाहते हैं? करिए तलवार की धार से न गोलियों की बौछार से ए बंदा डरता है तो बस नाने पाटीकार से <laughs> अच्छा लगा नाना जी को बहुत अच्छा लगा तुम्हें सर्व सक संगतिल जाओ मंतिल ना संगल वाट क्या कह रहे हो मांद्रेकर सर आपके ऊपर भी कुछ कहे <laughs> कह देते हैं <laughs> न तलवार की धार से तलवार की धार से नगोलियों की बौछार से महेश मांद्रिकार डरते हैं, तो बस मेधा मांद्रिकार से और अजित कैसे हो कौन-कौन? अजीत पारबार अजीत वो मीटर में नहीं बैठ रहा था मैडम <laughs> आपको देखकर मुझे एक शहर याद आ रहा है कार, कार? शहर शहर शेर आपके इन हसीन पैरों को जमीन पर मत रखना क्यों खाली मुंग्या आल्यात सावथीज बा तो तुम्ही पण खाली उबे तुम्हाला मुंग्या नहीं चावत हा, हा, हा। हम राजकुमार है राजकुमार को मुंग्या नहीं सावथेज भाई चावा अरे एक मिनिट ही शाईची दौद कुणाची आहे घेऊन शाहीची दौद कुणाची आहे असं म्हणाले एक मिनिट शाईची दौद बोलली ऐका ऐका हो एक मिनिट माझं नाव हवलदार भोंडू आहे हो आय एम सॉरी तर ह्यांचं नाव आहे हवलदार झंडू झंडू नाही भोंडू हवलदार माझी केस आहे एका माणसानं ना चार चार लग्न केली आहेत चार लग्न करणं गुन्हा आहे कोण तो माणूस बोलवा त्याला काय आता यांच छान <laughs> आहे सगळं असेन मी एक नगण्य पात्र म्हणून माझ्या एंट्रीला एवढा विलंब या नाट्याचार्याच्या जा अभिनय संपन्नतेकडे असं काना डोळा का करावा माझा अनुभव दाण का शब्द संपत्ती भरपूर कानेटकर कालेटकर का शिवराट गाण्याचे पल्ले वाक्य टाळ्या वाजेपर्यंत खेळून न थांबता मला अव्यात बोलता येतात फक्त बोलताच येत नाही बोलता बोलता समोरच्याला त्याला ब्लँक करता येतात मग मा माझ्याकडे दुर्लक्ष का बाई <laughs> तुम्ही काही म्हणालात कितीही म्हणालात तरी तो मी नव्हे काय झालं तर चहा मिळेल का जरा राजे सज्जन गडाकडे झालेले दिसतात ही एक गोष्ट फार बरी झाली जे आम्हाला साधलं नाही ते कार्य तुम्ही काय शक्ती झालं राजे सज्जनगडाकडे रवाना झाले दिसतात ही गोष्ट फार बरी झाली अरे आम्ही काय करायचो आम्ही कुणाकडे बघायचो हे कळत नाही आमला काका। हा, सरका। हा, तर पुन्हा एकदा आपण या केस कडे वळणार आहोत आणि नाणा सरांवरती पहिला आरोप असा आहे आपल्याला माहितीये की सर हे खूप मोठे अभिनेते आहेत अभिनय ते वेगवेगळ्या प्रकारचा करत असतात पण त्याच बरोबर त्याचबरोबर वाचनाची सुद्धा आवड आहे पण तरी सर आम्ही असं ऐकलंय की तुम्ही नवीन कलाकारांना प्रोत्साहन देता तुम्ही नवीन दिग्दर्शकांना प्रोत्साहन देता पण तुम्ही नवोदित कवींना प्रोत्साहन देत नाही म्हणजे माझ्याकडे काही कविता आल्या नवोदित कवींच्या त्यातलीच एक सादर करते त्यातली का त्यांनी आरोप केलाय का हा कविता अशी आहे तुझी आठवण येतात दगड मारला आवाज आला सर शब्दांकडे लक्ष <laughs> <laughs> तुझी आठवण येतात पाण्यात दगड मारला आवाज आला डुबु तेव्हा तो म्हणाला तोबुक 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 मला तुझा हा आरोप मान्य आहे अप्रतिम फार छान पण नाना सर असे असे लोक भेटत असतील पुस्तकं वगैरे तुम्हाला देत असतील त्यावरती तुमची प्रतिक्रिया मागत असतील त्यावर तुमचं काय म्हणणं असतं मी माझ्या पद्धतीनं देतो प्रतिक्रिया म्हणजे कोणी नसताना आणि खरं सांगतो मकरंद यांना तुम्ही विचारा आम्ही एक कविता संग्रह आम्हाला मिळालेला आहे तो आम्ही खूप थकलो की तो वाचतो अशाच अप्रतिम अभिजात त्या <laughs> तर हा आरोप मान्य केलेला आहे यावर मला सरकारी वकिलांना विचारायचं की त्यांचं काय म्हणणं आहे <laughs> हो, कविता क्या होती है <laughs> <laughs> क्या होती है जानते हो कविता कौन थी कौन थी हमारी डाव आ? आ? ए, ए, मेरी डाव आई है मैं खेल रहा हूं। <laughs> मेरी कविता सुनना चाहोगे नाना जी? हाँ। yeah. <laughs> लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथोड़ा, घोड़ा मनाला, घोड़ा मनाला। <laughs> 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 क्या करता है इस खेल को नहीं जानते? नहीं। पाइप बॉल यानी नहीं ग्लास खेल। तुम आया नाना तक सकते हैं क्या तो ग्लास के बॉल के, के? जब राजकुमार ने कहा है तो गेंद को बॉल में जाना होगा देखना चाहोगे कैसे कैसे <laughs> जरूर देखो <laughs> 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 देखा इस बॉल में ये गेंद गया <laughs> वो काम से गया <laughs> कविता केल्या पाहिजे आम्ही आमच्या तरुणपणी कविता अंग्रेजी मी आय लव यू अंग्रेजी कहते आय लव यू गुजराती मेम करू बंगाली मेहते भाऊबली आम्ही तुम्हाला भाऊबली असायच और पंजाबी कहते हडीप्पा तो मी नव खतरनाक माणूस नाद नाही करायचा खतरनाक माणसाचं काय चाललंय सरांवरती पुढचा आरोप आहे सर की तुमच्यावर तुमच्या काही तंत्रज्ञांनी असा आरोप केलाय की शूटिंगच्या दरम्यान दिग्दर्शकांना तुमच्यावर ओरडता येत नाही म्हणून ते त्यांच्यावर राग काढतात म्हणजे लेखी जसं उने लागेल तर सर मला मांद्रेकर सरांना विचारायचं की असं कधी झालं होतं का काय होत की एक सिनियरिटीच मान ठेवायला लागतो कधी कधी त्यामुळे काही करताच येत नव्हतं पण काय करणार ना बोलता येत नाही अरे पण मला एक साधा प्रश्न बोलता येत नाही म्हणजे बोलता न येण्यासारखं मी काही करायचो का नाही तीन इन जनरल काही असं असतं ना की एक आर्टिस्ट आपलं एक एक घेऊन येतो मग ते रिहर्सलमध्ये गळ दादर वापरे आता सांगायचं कसं मग एक तिसऱ्यालाच एक आपण पाहुण्याच्या ते जाऊ दे, दे। आ, आ, साप मारायचा असतो ना पाहुण्याच्या काट्या हां तर तसं ते अरे पण मी तुला दिग्दर्शक म्हणून मान्य केल्यानंतर तुझ्या डोक्यामध्ये होती असं अडी काही नव्हती अडी काही नव्हती पण फायदा झाला की नाही तुम्ही सांग तिकडे कोर्टात आता मी साहेबांना विचारणार आहे की यावर काय मत आहे माझ म्हणणं एवढंच आहे की हा चहावाल्याचा जो चहा आहे हा एक उत्तम असा चहा यांनी या पोराने दिलेला आहे आणि विशेष म्हणजे मला जे आहे तू जे क्वालिटी मेंटेन केलेली आहे <laughs> के गेल्या आठ दिवसापासून हा मुलगा सेम चा देतोय वा टेस्ट सेम आहे ओ साहेब आठ दिवसापूर्वीचा चहा पिताय तुम्ही <laughs> सेम गायला तर प्या ना क्लास द्यायची तिकडं माणसाला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वागावं लागतं आता माझ्या चार लग्न झालेली आहे किती प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं वागावं लागतं एका ठिकाणी जातो मी तेव्हा आ... बायकोला विचारतो मी काय वेगळे कशी आहेस बरी आहेस ना चहा वगैरे देणार आहेस की नाही आ... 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 पाहिजे तू ना आता असं <laughs> बायकोला विचार पहिल्या बायकोला बायकोला काय काय चहा वगैरे देणार आहेस का नाही आ... येऊन घोषणारे कधी पासून चाना झाली हानू का तिकडे बायको बायको गिरोश झालो गिरो मग झेल नाही आज नाही त्या दिवशी त्यानंतर आज मध्ये कधीच नाही केलं मी तर सांगतो नाही सगळे आरोप मान्य पण या अदालतचा एक नियम आहे सर की शेवटी एक शिक्षा भोगावी लागते आणि ती काय असेल हे तुम्हीच ठरवा नाही शिक्षा असं नाही म्हणू आपण त्याला पण सगळ्यांची एक इच्छा पूर्ण करणे असं एक असतं या अदालतचा नियम तर नाना तुमच्या आवडीचा एखादा डायलॉग आम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल तुमच्या आवडीचा कुठलाही तुमचा टू बी ऑर नॉट टू बी दॅट इज द क्वेश्चन जगावं की मरावं हा एकच सवाल आहे या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं कि फेकून द्यावं या देहाचं लखतर त्यात गुंडाळल्या जाडीमेच्या यातनेस मृत्यूच्या कळ्याशार डोहा आणि करावा सर्वांचा शेवट माझा तुझा याचा आणि त्याचा सुद्धा मृत्यूच्या महासर्पान जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागलं तर तर हीच खरी मेक आहे नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून आम्ही सहन करतो हे जुने जागेपण सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार अस्तित्वाच्या गाभारात असलेल्या सत्वाची विटंबना आणि अखेर करुणेचा कठोरा घेऊन उभे राहतो खालच्या माने आमच्याच मारेकरांच्या एका बाजूला आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तू सुद्धा आम्हाला विसरतोस मग विस्कटलेल्या हडांचे हे सापडे घेऊन हे करुणा करा आम्ही थेरड्याने कोणाच्या पायावर डोका आदळायचं रे कुणाच्या